विधानसभेला मुनगंटीवारांना हलक्यात घेणं काँग्रेसला जड जाऊ शकतं. लोकसभेला दारुण पराभव झालेल्या sudhir mungantiwar यांचा विधानसभेलाही पराभव होणार का, असा सवाल सध्या चंद्रपूरमध्ये विचारला जातोय. याचे कारण ballarpur मतदारसंघातून काँग्रेसकडून निवडणूक लढण्यासाठी तयार केलेले इच्छुक. आजच्या दिवसापर्यंत काँग्रेसकडे 22 इच्छुकांनी आपली नावे दिली आहेत. शिवाय शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाकडूनही इच्छुकांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. यंदा लोकसभेला स्वतः मुनगंटीवार उमेदवार होते. त्यानंतरही त्यांच्या ballarpur मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रतिभाताई धानोरकर यांना 48 हजारांचे मताधिक्य आहे. त्यामुळे एकेकाळी उमेदवार शोधावा लागणाऱ्या मतदारसंघात काँग्रेसचा आत्मविश्वास कमालीचा दुणावला आहे. याचाच हा परिणाम असल्याचे बोलले जाते. आता विधानसभेला काय होणार? लोकसभेची पुनरावृत्ती होणार की मुनगंटीवार पुन्हा आमदार होणार? काय आहे ballarpur मतदारसंघातील स्थिती, पाहुयात. ballarpur हा 2009 साली मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर नव्याने अस्तित्वात आलेला मतदारसंघ आहे. त्यामुळे या मतदारसंघाला फारसा मोठा इतिहास नाही. भाजप आणि मुनगंटीवार यांच्यासाठी ballarpur एक हाती वर्चस्व असलेला मतदारसंघ आहे. मात्र काँग्रेसचाही जनाधार इथे मोठा आहे. 2009 मधील पहिल्याच निवडणुकीत काँग्रेसच्या राहुल पुगलिया यांचा 24,000 मतांनी पराभव करत मुनगंटीवार विजयी झाले होते. 2014 साली 43,000चे मताधिक्य घेत मुनगंटीवार इथले दुसऱ्यांदा आमदार झाले. या दोन्ही निवडणुकीत भाजपा आणि मुनगंटीवार यांचे श्रेय होते. पण मूलचंदानी यांच्यासारख्या बल्लारपूरच्या बाहेर ओळख नसलेल्या उमेदवाराला काँग्रेसने ऐनवेळी उमेदवारी दिली होती. समोर मोदी लाट आणि मुनगंटीवार यांच्यासारख्या मातब्बर उमेदवार असताना देखील काँग्रेसला तब्बल 60,000 मते मिळाली होती. 2024 लोकसभेला स्वतः मुनगंटीवार उमेदवार होते, पण ballarpur विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांना 48,000 मतांची आघाडी आहे. मात्र याच मताधिक्यांच्या जोरावर काँग्रेसचा आत्मविश्वास दुणावला आहे. आता येथून उमेदवारीसाठी जिल्हा काँग्रेसमधील विजय वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर हे दोन्ही गट आक्रमक झालेले आहेत. या दोन्ही गटांकडून आपल्याच गटाला उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न सुरू आहेत. सध्या पक्षाकडे 22 इच्छुकांची यादी असून त्यातून विधानसभेसाठी एकाची निवड करताना काँग्रेसची दमछाक होण्याची शक्यता आहे. या दोन्ही गटात समन्वय घडवून आणण्यासाठी पक्षश्रेष्ठीकडून तिकीट वाटप करताना जिल्ह्यातील 6 मतदारसंघाचे समान वाटप केले जाण्याची शक्यता आहे. बल्लारपूरसाठी वडेट्टीवार गटाकडून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष संतोष रावत तर धानोरकर गटाकडून घनश्याम मुलचंदानी यांची नावे चर्चेत आहे.
मात्र मूलचंदानी यांनी 2014मध्ये इथून निवडणूक लढवली होती आणि त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे यंदा वडेट्टीवार यांच्याकडून संतोष रावत यांच्यासाठी आग्रह धरला जाण्याची शक्यता आहे. ballarpur मतदारसंघावर महाविकास आघाडीत शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानेही दावा केला आहे. जिल्हा प्रमुख संदीप गिरे इच्छुक असून त्यांनी कामही सुरू केले आहे. ballarpur मतदारसंघातून काँग्रेस सातत्याने पराभूत होत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसनेही कंबर कसली असून या पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र वैद्य यांनीही आपल्या पक्षाला जागा सोडावी अशी मागणी केली आहे. या सगळ्यात विश्वंभर चौधरी आणि असीम सरोदे यांच्या निर्भय बनोकडून पर्यावरणवादी कार्यकर्ते बंडू धोत्रे यांचे नाव पुढे केले आहे. त्यामुळे मुनगंटीवार यांच्या विरोधात लढण्यासाठी अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले आहे असेच म्हणावे लागेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा.